हॅलो फ्रेंड्स, डान्स आणि फूड चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण छान अशी तिळवडी बनवणार आहोत, कारण आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर आपण त्यामुळे तिळाच्या वडीची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी चला पाहूया आपण साहित्य. एक वाटी आपण तीळ घेतलेले आहे, तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता, मी पॉलिश तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक वाटी गूळ आणि थोडेसे तूप. तर आपण आता सर्वप्रथम तीळ मंद आचेवर भाजून घेणार आहोत छान असे. तर आपण भाजून घेऊ.
तीळ हे आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे, कारण तीळ हे गरम असते. त्याचबरोबर संक्रांत ही थंडीच्या महिन्यामध्येच येते, त्याच्यामुळे तिळाचे लाडू किंवा तिळाची वडी आपण या थंडीच्या महिन्यामध्ये बनवतो.
तुम्ही पाहू शकता आपले तीळ आता छान भाजलेले आहेत, तर त्याला आपण आता काढून घेऊ. आता यामध्ये एक छोटासा चमचा आपण तूप घालणार आहोत आणि ही एक वाटी गूळ यामध्ये टाकून छान आता गूळ मेल्ट करून घेऊ. आपला गूळ होत आहे तोपर्यंत आपण या पळपुटला थोडंसं तूप, तळपूट आणि लाटण्याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मी लाटण्याला आणि पोळपाटला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली वडी ह्याला चिटकणार नाही. हा गूळ पण आपला होत आहे. आता मी तुम्हाला गूळ कसा छान पाक करावा ते सांगते. आता अजून आपल्याला झालेला नाही आहे, मी थोड्या वेळानं आता आपण शिजवून घेऊन मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी पाक बघण्यासाठी एका वाटीत अर्धी वाटी पाणी घेऊन ठेवलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं एक चम्मचभर पाणी टाकणार आहोत. पाणी किंवा दूध तुम्ही टाकू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या गुळाचा कलर थोडा चेंज होत आहे आणि तो हलका होत आहे. याला आपण थोडा आता चेक करू, म्हणजे आपला पाक झाला आहे की नाही तो समजेल. तुम्ही बघू शकता हा आपला पाक झालेला आहे. हे बघा, कटकट आवाज येत आहे, म्हणजे हा पाक झालेला आहे. तर यामध्ये आपण आता पटकन तीळ घालून गॅस बंद करणार आहोत.
तुम्ही पाहू शकता हा आपला असा गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण छान असं ह्या पोळपाटवर, तेल लावलेल्या पोळपाटवर काढून घेऊ. तर आपण हे असं टाकून घ्यायचं. ही प्रोसिजर आपल्याला लवकर करायची आहे. आणि आता आपण ह्याला पसरून घेऊ. तर याला आपण ज्यावेळी थोडंसं गरम असते त्यावेळीच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता याला दहा ते पंधरा मिनिटं आपण असंच ठेवून देऊ. तुम्ही पाहू शकता आपली वडी झाली आहे. तर आपण कडे थोडे थोडे मोकळे करून ही पाहू शकता आपली वडी किती कुरकुरीत झाली आहे. अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेऊ. आता बघू शकता आपली वडी किती छान झाली आहे, कुरकुरीत. आणि तुम्हाला वाटलंच तर मी एक तोडून दाखवते. ही पहा किती छान कुरकुरीत झाली आहे. हे बघा, ही पहा. अशा प्रकारे माझ्या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.